महाराष्ट्र शासनाच्या नरेगा योजनेअंतर्गत barshitakli तालुक्यातील सोनगिरी येथे मंजूर झालेल्या विहिरींच्या कामात मोठा गैरव्यवहार उघडकीस आला आहे. जेसीबी यंत्राद्वारे अनधिकृत खोदकाम, मुरुमाची अवैध विक्री आणि अधिकाऱ्यांचा सहभाग यामुळे शासनाचा महसूल बुडत आहे. barshitakli तालुक्यातील सोनगिरी येथे नरेगा योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या विहिरींच्या कामात मोठा गैरव्यवहार झाल्याचे उघड झाले आहे. या विहिरी मजुरांद्वारे खोदल्या जाण्याऐवजी जेसीबी यंत्राद्वारे खोदल्या जात असल्याचे समोर आले आहे. या कामातून मोठ्या प्रमाणावर मुरूम बाहेर काढून त्याची अवैध विक्री केल्याचा आरोप केला जात आहे. ग्रामसेविका आणि तहसीलदार राजेश जगन्नाथ वजिरे यांच्या संगनमताने मुरुमाची अवैध वाहतूक सुरू असल्याचा आरोप होत आहे. परिणामी शासनाचा मोठा महसूल बुडत असून अधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा गैरवापर केल्याचेही सांगितले जात आहे. योजनेच्या नियमानुसार मजुरांमार्फत खोदकाम होणे आवश्यक होते, मात्र प्रत्यक्षात मशीनचा वापर करण्यात आला. काही विशिष्ट शेतकऱ्यांचे हित जोपासण्यासाठी मुरूम बाहेर विकला जात असल्याचेही बोलले जात आहे. स्थानिक ग्रामपंचायतीला या कामांवर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी असतानाही त्यांनी डोळेझाक केल्याचा आरोप आहे. शासनाच्या नियमांचे उल्लंघन केल्यामुळे दोषी अधिकाऱ्यांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी होत आहे. याशिवाय ई-मस्टरवर दाखवलेले मजूरही बनावट असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. त्यामुळे संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. जर यावर लवकरच कारवाई झाली नाही तर याबाबत न्यायालयीन लढा देण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला आहे. प्रशासन यावर काय पावले उचलते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.